सौ सुनार की एक लोहार की. मंडळी, ही म्हण आहे आणि याचा प्रत्यय बऱ्याच वेळा तुम्हाला आम्हाला सर्वांना येते. तोच प्रत्यय काल जलगांवजामोद मतदारसंघातील तमाम लोकांना आला, नागरिकांना आला, मतदारांना आला. विषय काय आहे? सध्या एकच विषय जळगाव जामोद मतदारसंघामध्ये बहुचर्चित आहे, पंकज देशमुख यांचा मृत्यू की घातपात. पोलीस म्हणतात घातपात नाही, मृत्यू आहे. तर पंकज देशमुख आणि पंकज देशमुखांची पत्नी आणि जनआंदोलन समितीचं असं म्हणणं आहे की तो घातपात आहे. तीन मे भर उन्हाळा या दिवशी पंकज देशमुख यांचा त्यांच्या वायाळ क्षेत्रातील शिवारातील शेतामध्ये झाडाला लटकवलेला मृतदेह पोलिसांनी काढला आणि त्याची जे काही उत्तरीय तपासणी चौकशी झाल्या असेल त्याच्यामध्ये पंकज देशमुख यांचा मृत्यू स्वतःहून केलेली आत्महत्या आहे हा पोलिसांनी एक वेळचा निष्कर्ष काढून टाकला. परंतु हा निष्कर्ष पोलिसांचा अनेकांना पटला नाही, आवडला नाही. त्यामुळे जनआंदोलन समितीच्या रूपानं एक आंदोलन तयार झालं आणि या आंदोलन समितीच्या वतीनं काहींनी आपापली मतं अधिकाऱ्यांसमोर व्यक्त केली आणि हे प्रकरण संपूर्णतः सी I डीकडे तपासायला जावं, त्याची संपूर्ण तपासणी सी I डीने करावी अशी मागणी या आंदोलन समितीच्या वतीनं केली. आणि त्यासाठी एस डी ओ जळगाव, जिल्हाधिकारी बुलढाणा, राज्याचे माजी मंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि काही आमदार जिल्ह्यातील यांच्याकडे या आंदोलन समितीच्या वतीनं पंकज देशमुख यांच्या पत्नीनं मागणी केली की याची सी I D चौकशी करावी. मंडळी, सध्या अधिवेशन सुरू आहे. मी माझ्या दोन तीन दिवसा अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आमदार संजय कुटेंनी आपल्या कार्यकर्त्यांना कळकळीचं केलेलं आवाहन ऐकवलं आहे की ज्यामध्ये संजय कुटे आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात की तुम्ही विरोधकांच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर देऊ नका, जे कोणी बोलतील, शिव्या देतील, ते मला देतील, त्यांना देऊ द्या, तुम्ही काहीच बोलू नका, असं कळकळीचं आवाहन या लोकप्रतिनिधींनी आपल्या कार्यकर्त्यांना केल्यावर खरंच त्या दिवसापासून भाजपाच्या एकाही कार्यकर्त्याने कुठंच आपली प्रतिक्रिया क्रिया व्यक्त केली नाही. आणि आपल्याला आपल्या बॉसनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आता मौन पाळलं पाहिजे जसं ते पाळतात, असं एक वातावरण तयार झालं. आणि काल विधानसभेमध्ये संजय कुटे यांनी दुपारच्या नंतर जवळपास पंकज देशमुख यांच्या मृत्यूची सीआयडी चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करणाऱ्या आंदोलन समितीला पाठिंबा देत की माझ्या मतदारसंघातील भाजपाचा एक कार्यकर्ता की ज्याला आम्ही लहानपणापासून वागवलं आहे जवळ, तो आमच्या जवळ राहिला, लहानाचा मोठा झाला, कार्यकर्ता आहे, त्या त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्या मृत्यूबद्दल बाबत मतदारसंघामध्ये काहींनी मागणी केली आहे की त्याच्या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, सीआयडी चौकशी झाली पाहिजे. आणि साहजिकच मग मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांना विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जो काही करंट विषय आहे की ज्याची सध्या चांगली चर्चा सुरू आहे किंवा ज्याच्यामुळे सरकार, प्रशासन, पोलीस याच्यामध्ये शंका कुशंकाचं वातावरण आलेलं आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत आपल्या मतदारसंघातील ही बाब विधानसभेमध्ये पोहोचली पाहिजे, बोलल्या गेली पाहिजे, उजागर झाली पाहिजे. म्हणून आमदार संजय कुटेंनी काल पंकज देशमुख यांच्या खुनाचा किंवा यांच्या मृत्यूचा तपास हा सीआयडी त्याहीपेक्षा मोठी यंत्रणा किंवा अजून न्यायालयाचे कोणी ते अधिकारी अशा प्रकारच्या मोठ्यातल्या मोठ्या यंत्रणेकडून व्हावी अशी मागणी केली आणि त्याची क्लिप मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये व्हायरल होत आहे. हे आमदार कुटे यांनी आता पंकज देशमुख यांच्या मृत्यूची चौकशी मागितलेली आहे. पंकज देशमुख यांच्या मृत्यूबद्दल जे संभ्रमावस्था आहे मतदारसंघामध्ये, प्रामुख्यानं जलगांवजामोद शहरामध्ये, प्रामुख्यानं जलगांवजामोद शहरात बाबतीत हे फार मोठा विषय आहे की तिथे ही जी संभ्रमावस्था, ही संभ्रमावस्था मंडळी कोणी निर्माण केली हो? म्हणजे पोलिसांच्या तपासावर जळगाव आणि परिसरातील लोकांचा भरोसा आणि विश्वास नाही आणि त्यामुळे संभ्रमित झालेला आहे तालुका.
आणि पंकज देशमुख यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे पंकज देशमुख हा स्वतःहून आत्महत्या करणाऱ्यापैकी नाही अशी अनेकांना खात्री आहे. त्याच्यासोबत असणारा मित्रपरिवार यांना सुद्धा ती खात्री आहे की हा असं नाही, असं करू शकत नाही. त्याच्या पत्नीला त्याही पेक्षा खात्री आहे. पण आंदोलन समितीच्या वतीनं हजारो कार्यकर्ते येतात, एस डी ओ समोर जातात, स्वखर्चानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जातात सुनीता देशमुख यांच्यासोबत. त्यामुळे निश्चितच या प्रकरणामध्ये काहीतरी संभ्रम आहे आणि हा संभ्रम दूर झाला पाहिजे असं प्रामाणिक मत आमदार संजय कुटे यांनी विधानसभेत मांडून विधानसभेमध्ये पंकज देशमुख यांच्या मृत्यू प्रकरणाला वाचा फोडलेली आहे. खरं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे अजूनही काही या जिल्ह्यातील आमदार हा मुद्दा विधानसभेमध्ये पुढे मागं चर्चेला घेतील असं मला वाटते आणि त्यामुळेच कदाचित आमदार संजय कुटे यांनी तिसऱ्याच दिवशी हा मुद्दा चर्चेला घेऊन जे काही दोन एक दोन चार दिवसांना पुढचे काही आंदोलनाची दिशा या आंदोलन समितीने ठरवलेली आहे, कदाचित त्याची भनक सुद्धा आमदार कुटेंना लागली असावी आणि म्हणून तसं काही होऊ नये मतदारसंघामध्ये आपल्या, त्यामुळे हा लवकर प्रश्न आपण विचारून प्रशासनाला यासाठी लक्ष वेधलं पाहिजे म्हणून एक लक्ष वेधण्याचं काम कालच्या त्या प्रश्न उत्तराच्या किंवा प्रश्न विचारण्याच्या वरून दिसते की केवळ संभ्रमावस्था दूर झाली पाहिजे एवढं, कारण त्याच्या मृत्यूला जवळपास तीन मे ते तीन जून, तीन जून ते तीन जुलै, आज जवळपास बरोबर तारीखनुसार जर केलं तर दोन महिने होतात. आजच्या दोन महिने अगोदर आजच्या दिवशी जळगाव शहरामध्ये सर्वत्र हळहळ होती, सर्वत्र हळहळ होती आणि ती दोन महिन्यापासून आज रोजीही आहे, धगधगत आहे. त्यामुळे अशा प्रकरणात दोन महिने या प्रकरणाचं गांभीर्य, पहिला महिना तर या अनुषंगाने काही चर्चा झाल्या नाही, दुःखातच गेला. महिना झाल्यानंतर मग आंदोलन समितीचे काही पदाधिकारी वगैरे जे काही आहेत यांनी सुनीता देशमुख यांची भेट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सांत्वनावर जाताना त्याच्यातून काहीतरी आपल्याला हा जर शंका असेल, हा मृत्यू जर घातपात असेल तर यासाठी म्हणून काही आपल्याला आंदोलन करावं लागते की काय, अशी साधक बाधक चर्चा होऊन त्याच्यातून या आंदोलन समितीची निर्मिती झाली आणि त्यावर मग नंतर तयार होऊन अनेकांनी सुनीता देशमुख यांच्या पाठीशी तिचा भाऊ म्हणून राहण्याचं जे काही काम केलं आणि ते जे वाढत वाढत जाते आहे आणि यामध्ये अनेकांना हा संशयास्पदच मृत्यू आहे असं जेव्हा पटायला लागते तर त्यामुळे हा संभ्रम आपल्या मतदारसंघातून दूर झाला पाहिजे.
कारण पंकज देशमुख हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार वीस पंचवीस वर्षापासून या मतदारसंघाचे आमदार आहेत, व्यक्ती आमदार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं हा विषयच आमदार संजय कुटे यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा होता, संवेदनशील होता की त्यांनी त्याच काही कालावधीमध्ये पंकज देशमुख यांच्या मृत्यूची जी कोणती चौकशी की ज्या अनुषंगानं ते विधानसभेमध्ये काल बोलले, त्या अगोदर सुद्धा त्यांना बोलता आलं असतं, ते बोलू शकले असते. परंतु या प्रकरणात त्यांनी कालपर्यंत जे मौन पाळलं, माझा प्रत्येक व्हिडिओमधला आमदार संजय कुटे यांच्या बाबतीतला विषय हाच आहे किंवा मी भारतीय जनता पक्षाचे अनेक कार्यकर्त्यांना, ज्येष्ठ कार्यकर्त्यांना या बाबतीत विचारणा केली की या अनुषंगानं आमदार संजय कुटे मौन काय, तर त्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी जे काही मला सांगितलं त्यांनी सांगितलं की हे बरोबर नाही, हे मौन तोडायला पाहिजे. पण ते आमदार आहेत ते कधी सोडणार आम्हाला काय सांगता येत म्हणे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी जे मला सांगितलं आणि त्यावर नंतर मग हे जे आज मौन सुटलं, तर सौ सुनार की एक लोहार की असं तर नसेल. मंडळी, माझ्या गावामध्ये एक माझा मित्र आहे, त्याचं बऱ्याच वेळचं काहीतरी मी ऐकत असतो किंवा तो काही वेगळा विषय मांडत असतो. यावर्षी दिवाळीमध्ये त्यांनी त्याच्या घरी चांगले फटाके आणले होते, उच्च आवाजाचे, मोठ्या आवाजाचे. पण त्याच्या आजूबाजूला त्याच्या मित्राच्या घरी सुद्धा फटाके आणले होते. आणि मग फटाके फोडण्याची जी वेळ असते दिवाळीच्या दिवशी, त्यावेळेस हा अनेकांच्या घरी जाऊन त्यांना सांगला की तुम्ही फटाके फोडू नका, तुम्ही फटाके फोडू नका, तुम्ही फटाके फोडू नका. का फटाके फोडू नये? दिवाळीचा दिवस, त्यावेळेस आपल्या आई वडिलांनी आणलेले फटाके फोडलेच पाहिजे. आम्हाला सुद्धा असं वाटलं की हा कशाला सांगतोय फटाके फोडू नये, काय काही अनुचित आहे की काय आहे? पण नाही, मग त्या मागचं गणित समजलो की त्याचं म्हणणं असं होतं किंवा त्याला हे करायचं होतं की माझ्याकडे असलेला फटाका हा सर्वाधिक आवाज याचा आला पाहिजे, सर्वात मोठा आवाज माझ्याच फटाक्याचा. कोणी फटाका फोडला तर त्या माझ्या मित्रांनी नारायणनी फोडला. कोणाच्या फटाक्याचा आवाज आहे, हा खूप मोठा आवाज आहे, अरे बापरे, गावात याच्या एवढा फटाका कोणाचाच आवाज आला नाही, तो कोणा फोडला तो फटाका? तर नारायणनं फोडला. मग त्यानंतर बाकीच्यांनी फोडायला हरकत नाही. म्हणून त्यांनी इतर दिवसपर्यंत त्यांना म्हणजे त्या त्याचा फटाका फोडायच्या अगोदर कोणालाही फटाका फोडू दिला नाही. कदाचित असं तर नसेल की विधानसभेमध्ये मी आवाज उचलणारच आहे तोपर्यंत तुम्ही शहरामध्ये इतरत्र कुठंही पंकज देशमुखच्या मृत्यू बाबतीत काहीच बोलू नका, नो कमेंट्स.
आणि मी विधानसभेत बोलल्यानंतर मग काय होते ते बघू. म्हणून आमदार कुटेंनी इतरांना कुणालाही ज्या अनुषंगानं आयोजन समिती काही लोकांपर्यंत गेली होती, काही आमदारापर्यंत गेली होती, आणि मी माझ्या एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की आ पंकज देशमुख यांचा मामला विधानसभेत कोणता आमदार मांडणार, कोण होणार सुरेश धस, असा माझा दोन तीन दिवसाचा अगोदरचा व्हिडिओ आहे. त्या अनुषंगानं संजय कुटेंनी सौ सोनारकी आणि एक लोहारकी असं आपल्या अधिवेशनात मांडून कदाचित या लोकांची हवा काढण्याचा प्रयत्न केला की काय असंही म्हणायला हरकत नाही. कारण उद्या जळगाव शहर बंद आहे, त्यानंतर काही दिवसांनी याच्यातील मंडळी मुंबईकडे वाटचाल करणार आहे, काही आमदारांच्या भेटीगाठी आहेत, अधिवेशनात ही मंडळी आपला विषय पंकज देशमुखांचा मांडणार आहे. त्यामुळे सर्वाधिक अगोदर आपणच हा प्रश्न विचारून मोकळं झालेलं बरं असं काम काल माझ्या माहितीप्रमाणे संजय कुटे यांनी केलेलं आहे. काही का असेना, एकंदरीत पंकज देशमुख यांच्या मृत्यूबद्दल असलेला संभ्रम दूर झाला पाहिजे किंवा याच्यामध्ये खरंच दूध का दूध पाणी पाणी का पाणी झालं पाहिजे की जेणेकरून पंकज देशमुख यांच्या पत्नीला समजलं पाहिजे की हा हादसा कसा आहे, नेमका याचं काय आहे किंवा हे प्रकरण काय आहे, की आपल्या पतीने खरंच हत्या केली स्वतःची की की इतरांनी कुणी त्यांची हत्या केली हे समजलं पाहिजे. मंडळी, मी आपलं मत व्यक्त केलं, तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कळवू शकता. आणि हो, ज्यांनी आपला हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ते जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटूच, तोपर्यंत नमस्कार.